नमस्कार मंडळी, Mudra's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज इथं आपण इनो सोडा काहीही न वापरता छान असे jwarichya pithache वरून छान असे कुरकुरीत खरपूस आणि आतून मऊ लुसलुशीत, सोबतच महत्त्वाचं म्हणजे खूप असे हेल्दी हे jwarichya pithache aappe बनवलेले आहेत. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. सोबतच जर रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात अगोदर मी इथं मेजरिंग कपाने मोजून एक कप ज्वारीचं पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. त्याच कपाने अर्धा कप मी रवा याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही बारीक मोठा कोणताही रवा वापरू शकता. त्याच कपाने पाऊण कप मी इथं दही याच्यामध्ये घातलेलं आहे. तर बघा, दही घातल्यामुळे हे जे ज्वारीचं पीठ आहे ते लगेच फर्मंट होतं. याच कपाने अर्धा कप मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत व अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आप्पे बनवण्यासाठी जास्त पातळ बॅटर बनवायची गरज नाही, अशा पद्धतीचं बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता ह्याच्यातील रवा जो आहे तो भिजण्यासाठी हे आपण दहा मिनिटं बाजूला ठेवूयात व छान अशा भाज्या ज्या आहेत त्या कट करून घेऊयात. तर बघा, मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मध्यम आकाराचा एक टोमॅटो जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये अजून गाजर किंवा इतर भाज्या देखील घालू शकता. तर दहा मिनिटं झालेली आहेत, बॅटर जे आहे ते छान असं भिजलेलं आहे, रवा देखील छान भिजलेला आहे. तर आता दोन मिनिटं छान असं एकाच दिशेने हे फेटून घ्यायचं आहे. तर दही घातल्यामुळे हे ज्वारीचं पीठ लगेच फर्मंट होतं, सोबतच असं फेटल्यामुळे देखील ते लगेच फर्मंट होतं. याच्यामध्ये इनो सोडा घालायची गरज लागत नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित परत एकदा फेटून घ्यायचं आहे. व आता आपण याच्यामध्ये भाज्या घालणार आहोत. तर टोमॅटो, कांदा, मिरची, आणखीन बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती आपण याच्यामध्ये घातलेली आहे. इतर भाज्या देखील तुम्ही घालू शकता आणि छान असे हे भाज्या या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, याच्यापेक्षा जास्त बॅटर पातळ बनवायचं नाही. तर कढई व सॉरी आप्पे पात्र जे आहे ते मीडियम गॅसवरती मी गरम करून घेतलेलं आहे आणि या आप्पे पात्राला सर्व बाजूंनी तेल जे आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती हा जो तवा आहे तो गरम करायचा आहे आणि सर्व भांड आप्पे पात्रामध्ये हे जे आप्पे आहेत ते घालायचे आहेत आणि वरून झाकून याला पाच मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे किंवा पाच ते सात मिनटं. तर पाहू शकता, पाच ते सात मिनिटांनंतर हे जे आप्पे आहेत ते अजिबात कुठेही चिकटलेले नाहीत, व्यवस्थितरित्या निघलेले आहेत आणि अगदी छान असे खरपूस कुरकुरीत खमंग असे वरच्या बाजूने भाजले गेलेले आहेत. सर्व आप्पे देखील याच पद्धतीनं पलटवून घ्यायचे आहेत. वरून थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी छान असे हे आप्पे जे आहेत ते छान असे शेकून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतील आतून देखील हे आप्पे व्यवस्थित भाजले जातील, शिजले जातील. सुंदर असे हे आपले वरून खरपूस आणि आतून मऊ लुसलुशीत आणि महत्त्वाचं म्हणजे शरीरासाठी एकदम एक पौष्टिक असे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा, खूप साधी सोपी आहे, झटपट आहे. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत, मैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत नक्की व्हिडिओ शेअर करा. भेटू परत अशाच एका छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.